सर्व रसिक श्रोत्यांना नमस्कार. नक्षत्र कराओके सिंगिंग अकॅडमी 2022ला स्थापन झाली आणि सालाबादाप्रमाणे यावर्षी 2025ला देखील आपण 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त काही पुरस्कार प्रदान करत आहोत. कलाक्षेत्रातील महिलांसाठी आम्ही यावर्षी पुरस्कार जाहीर केलेले आहेत. त्यामध्ये यूट्यूब चॅनेलच्या आणि TV star असलेल्या गायन क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव आहे त्या गायत्री शेलार, MAमधून ज्यांनी अंध असून देखील संगीतातून MA केलेलं आहे अशा गायत्री पेदंटी, त्याचप्रमाणे सुंदरीवादक भीमण्णा जाधव यांची मुलगी
कलाश्री.
कलाश्री जाधव सुंदरीवादक, त्याचप्रमाणे तबलावादक कनकधर, नृत्यविशारद अश्विनी जाधव आणि नाट्य कलाकार श्रुती मोहळकर या विविध कलामध्ये ज्या पारंगत आहेत अशा महिलांना आपण नक्षत्र कराओके सिंगिंग अकॅडमीच्या वतीने नक्षत्र कलारत्न पुरस्कार जाहीर करतो आहे. आणि त्याचप्रमाणे त्या दिवशी म्हणजे हा कार्यक्रम 9 मार्च सायंकाळी 5:30 वाजता हुतात्मा स्मृती मंदिर या ठिकाणी होणार आहे. आणि त्यामध्ये आपण महिलांना एक व्यासपीठ मिळावं म्हणून प्रांतीय वेशभूषा ही स्पर्धा देखील घेत आहोत. आणि या वेशभूषेमधून नक्षत्र सम्राज्ञी म्हणून आपण 3 पुरस्कार जाहीर करतो आहे, ज्या प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाला क्राऊन बेल्ट आणि एक मानचिन्ह आपण देणार आहोत. त्याचप्रमाणे नक्षत्र कराओके सिंगिंग अकॅडमीचे जे सभासद आहेत त्यांची हिंदी आणि मराठी गाण्यांची सुरेल अशी मैफिल त्या दिवशी सादर होणार आहे. आणि एकंदरीत हा असा सोहळा दिनांक 9 मार्च रोजी हुतात्मा स्मृती मंदिर येथे होत आहे. नक्षत्र कराओके सिंगिंग अकॅडमीची मी अध्यक्षा सौ सुनंदा शेंडगे, त्याचप्रमाणे आमचे प्रशिक्षक माननीय प्राध्यापक अनिल लोंढे, त्याचप्रमाणे वर्षाताई घोडके, राधिका नानजकर, कृष्णाजी हनगल, मीना शिंदे, सुनीता गायकवाड, राजेश कुलकर्णी आणि विविध या ठिकाणी आमचे सभासद हजर आहेत. त्या सर्वांच्या वतीने आपल्या सर्वांना आवाहन करते की या कार्यक्रमामध्ये येऊन आपली हजेरी लावावी आणि सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.